महसूल अधिकारी ऋषिकेश चांदवडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी तहसीलदार माधवराव बोथीकर यांनी त्यांना पुष्पहार घालून, केक कापून त्यांचा त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर सुनील ताकतोडे, गणेश गोरे, अशोक तोंडे, लक्ष्मण शेषटवार, S A Khune, Ajay Katke, S T Rathod, Somesh Kalyankar, Sachin Marde, Ankush Rathod Andelwad, Sunita Chatle madam, Rajshree Desai madam, Ayesha madam, Garadkar मॅडमसह आदींची यावेळी उपस्थिती होती. सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे सहकारी तलाठी तलाठी ग्राम महसूल अधिकारी कावलगाव सध्या यांचा आज वाढदिवस आहे.
हे दोन घंटे.
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य असेच भरभराटीचे, सुख समृद्धीचे आणि नवीन दिशा त्यांच्या आयुष्याला पुढे लाभो अशी मी इच्छा व्यक्त करतो. परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अं, मित्र चांदोडे साहेब कावलगाव सध्याला ग्राम महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत कर्तव्यदक्ष असे ग्राम महसूल अधिकारी आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना मंगलमय शुभेच्छा.
यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा, ट्रक भरून शुभेच्छा. मित्र, इथं जे जमलेलो आहोत, ऋषिकेश चांदोडे साहेब यांचा आज सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी एक विशेष आनंद असा आहे की एक आज आढावा बैठक झालेली आहे तहसील कार्यालयामध्ये आणि या तहसील कार्यालयामध्ये आढावा बैठक बैठक होत असताना जे आर्थिक उद्दिष्ट तहसील कार्यालयांना पूर्ण करायला पाहिजे होतं ते उद्दिष्ट आम्ही पूर्ण केलेलं आहे. याचं सगळं श्रेय हे तहसील कार्यालय पूर्णा यांना जात आहे. आणि त्यानिमित्तानं एक आनंदाचा क्षण आम्हाला असा भेटला की ऋषिकेश चांदवडे हे ग्राम महसूल अधिकारी यांचाही आज वाढदिवस होता. हा क्षण आम्हाला फार आनंदाने उपभोगता आला. धन्यवाद आपल्या दिलेल्या सहकार्याबद्दल.
साजरा केला त्याबद्दल सगळ्या तहसीलमधील माझ्या सहकाऱ्यांचे, आमच्या अधिकाऱ्यांचे हार्दिक आभार. धन्यवाद.